आज ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीने गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. मागील आठवड्यामध्ये आम्ही उंबरमाळ येथे एक वाडी मीटिंग केली असता तेथे पाण्याची तीव्र टंचाई जाणवते असं ग्रामस्थांकडून समजलं. ग्रामस्थांशी या विषयावर चर्चा करत असताना त्यांच्याकडूनच समजलं की गावाच्या खाली एका ओढामध्ये एक पाण्याचा स्रोत आहे, तिथे खड्डा आहे, तिथे पाणी आहे. मग आम्ही सर्वांनी मतांनी ठरवलं की ग्रामसंवर्धनची टीम आणि ग्रामस्थ मिळून आज गुढीपाडव्याच्या दिवशीच या ठिकाणी श्रमदान करून आपण ती जो खड्डा आहे तो जरा मोठा करूया आणि तात्पुरती त्यानिमित्ताने पाण्याची आपली जी तहान आहे ती आपली भागेल. आणि आज खरोखरच आम्ही या ठिकाणी श्रमदान केल्यानंतर आम्हाला जाणवलं की खरोखर 3 ते 4 पाण्याचे सोर्स या ठिकाणी लागलेत आणि या श्रमदानातून 100% ह्या ग्रामस्थांची तहान निश्चितपणे तात्पुरती भागेल. ही जी आदिवासी वाडी आहे उंबरमाळ, ही पेण तालुक्याला अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. पेणमध्ये भरपूर पाणी आहे, पण आमच्या आदिवासी बांधवांना या महिन्यापासून पाण्याची जी टंचाई भासते, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने हा सक्रिय सहभाग घेऊन ह्या पद्धतीने ह्या आदिवासी बांधवांची तहान भागवण्यासाठी हा श्रमदानाचा कार्यक्रम आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आम्ही या ठिकाणी करून एक वेगळ्या पद्धतीने गुढीपाडवा आम्ही साजरा करत आहोत.
हा झरा आहे, या झऱ्याचं हे पाणी आहे. आता ते पाणी काढून याला रुंदीकरण करूया आणि मग ती झरा किती मोठं तेवढं कळेल.
श्रमदानानंतर अगदी एका तासामध्ये साठलेले हे पाणी आहे. पूर्ण पाणी काढलं होतं आणि त्याच्यानंतर आता हा जो झरा आहे, जसं इथल्या उंबरमाळवाडीच्या ग्रामस्थांनी जे सांगितलं त्या पद्धतीने तो झरा मोकळा केल्यानंतर निव्वळ एक तासामध्ये एवढं पाणी साठलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जर विहीर बांधण्यात आली तर ह्या वाडीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकतो.
नाही, कॅमेरा डायरेक्ट उघडतो, कॅमेरा पासवर्ड लागत नाही. हा काय बोलल्या?
नाही, मी घेतोय तो.
झरे आहे, हा एक आहे, तिकडे एक आहे.
आणि ते बघा, तिकडून साईडने पण आहे, पण ते छोटे छोटे आहेत ते हे आहेत. इकडून दिसत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.